आणि या सरकारच्या विरोधामध्ये आहे. इथल्या खोक्याबद्दल आणि याच्याबद्दल मी काय बोलणार नाही. या ठिकाणी निश्चितपणाने
सर्व मान्यवर आपले विरोधी पक्षनेते बनवलं त्यांना आणि ते मंत्री बनवल्यावर त्यांनी सांगितलं होतं का पैठणला पाणी देऊ शकत नाही, पाचोडला पाणी देऊ शकत नाही, ते आपल्याला पाणी देणार आहे का? त्यांना पाणी केव्हा लागत नाही. पण चंद्रकांत खैरे धडाडीचे आहेत, सर्व सर्वांना घेऊन चालणारे आहेत, अशा ह्या आहे. मागच्या वेळेस फार थोड्या मताने ते त्यांचा पराभव झाला, मताची विभागणी झाली.
छत्रपती शिवाजी महाराज. ब्लॅक मध्ये घेतलं तर सहा सहा कोटी, दहा दहा कोटी रुपये एका दारूच्या दुकानाचे रेट आहे. हे पार्सल आपल्याला इथं येता कामा नये. दुसरीकडे एक पोपट पंछी करणारा उभा एम I एमचा खासदार, माजी खासदार होणार आहे. हा नुसतं भाषण करतो. अनेक आंदोलनं केली, विरोधात आंदोलन केलं. एमआयडीसीच्या जमिनी रेस अतिशय महत्वाची आहे. आज या संभाजीनगरचा विकास शिवसेनेनं साधलेला आहे. साठी अकराशे कोटी रुपये उद्धवजींच्या काळात दिलेले आहे.
कुटुंब प्रमुख, शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धव साहेब संविधानाचं पूजन करत आहेत. यानंतर वंदनीय हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
यानंतर आपले लोकप्रिय लाडके उमेदवार खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब यांना आपल्याला विक्रमी
जनतेतला तर तसं खैरे साहेब येतील असा अंदाज आहे माझा तर.
अ, खैरे साहेबच का? कारण बाकीचे पण आहेत, जलील आहेत, भुमरे आहेत.
हां. पण ख त्याचं म्हणजे काम चांगलं आहे म्हणजे या एरियामध्ये वगैरे खैरे साहेबाचं वगैरे. बाकीचं भुमरेचं तेवढं आम्हाला माहीत नाही आमच्या एरियामध्ये नसल्यामुळे ते काही.
अच्छा.
पण सिटीमध्ये वगैरे मशाल चिन्ह आहे ना खैरे साहेबांचं.
आहे.
पाटील. ॲक्च्युली मी एम पी सीचा विद्यार्थी आहे आणि माझी आज इच्छा आहे की महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के आपले उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार यावं. कारण गेले किती बघत आहोत या बी जे पीच्या काळामध्ये निस्ता चोरांचा सुळसुळाट चालला आहे, भामटा बाजार, करप्शन. कारण हल्ली आम्ही बघतोय किती दिवसापासून रिझल्ट पेंडिंग आहेत. आज एक विद्यार्थी या नात्याने आम्ही एम पी एस सी क्लर्कचे दोन्ही पण एक्झामचे रिझल्ट आहेत आम्ही बघत आहोत. कारण एक्झाम पोस्टपॉन होतात, काहीतरी घोटाळा होतो आणि आज एक गरिबातला विद्यार्थी इथं जर राहायचा तर कमीत कमी आठ ते दहा हजार खर्च लागतो दर महिना, दरवर्षी किंवा ते वाढण्याचा खर्च जो आहे हा खूप वाढत आहे. आणि कुठंतरी जर शंभर रुपयामध्ये माणूस यू पी एस सी देऊन कलेक्टर होऊ शकतो तर तलाट्यासारख्या किंवा अदर क्लास थ्री क्लास फोरचे हजार रुपये फीस कशाला? मग यांना शंभर टक्के कुठं ना कुठंतरी इलेक्शन लढवण्यासाठी लागते, हे सरळ निदर्शनास येतं. यावरून मला असं वाटतं की सगळ्या मतदारांनी जागं व्हावं आणि इथून पुढं जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे यांना निवडून द्यावं.
देशभक्त बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, मी मुद्दामून देशभक्त बोललो, कारण ही लढाई देशासाठी आहे. ठीक, ही लढाई देशासाठी आहे. आणि माझ्या भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी आज अक्षय तृतीया आहे, परशुराम जयंती आहे, बसवेश्वर महाराजांची आहे, सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि आजच्या सभेचा मुहूर्त चांगला आहे. हे तिन्ही मुहूर्त एकत्र आल्यानंतर विजय आपला होणार म्हणजे होणारच. आज दुपारी खरं म्हटलं तर मी जालनाला जाणार होतो, पण तुम्हाला सर्वांना कल्पना आहे, कार्पेट वगैरे सगळं भिजलंय, तुम्ही पण बसल्यात तिकडे चिखल आहे, निघणार तेवढ्यात पाऊसच सुरू झाला. आणि हेलिकॉप्टरवाला पायलट म्हणाले, साहेब अशा या वातावरणात उडणं कठीण आहे, अशक्य आहे. म्हणून मी पहिल्या प्रथम जालनाकरांची माफी मागतो, कारण मी कधी एखादा शब्द दिला का मी मागे फिरत नाही. आणि आजची ही आपली सभा जी आहे ती आपल्या खैरे साहेबांना विजयी करण्यासाठी जशी आहे तशीच जालनाच्या कल्याणरावांना सुद्धा विजयी करण्यासाठी आहे. आणि जालनामध्ये जाऊन मी बोलणार होतो ते थोडंसं इथे बोलून आपल्या दोन्ही प- जागांचा आणि जेवढ्या काही जागा आता राहिल्यात त्या महाविकास आघाडीच्या त्या विजयी करण्यासाठी मी तुम्हाला आवाहन करतोय. मी जालन्यात जाऊन बोलणार होतो की पाच टर्म म्हणजे किती वर्ष झाली, पंचवीस, आयुष्यातली पंचवीस वर्ष एका व्यक्तीला तुम्ही निवडून देतात. आणि वृत्तपत्रात मी बातमी वाचली की जालनामध्ये काही मतदान कार्ड ही कचऱ्याच्या पेटीत सापडली. मला असं वाटलं की बहुतेक मतदारांनी विचार केला असेल की मतदान करायचं कशाला, पाच टर्म आपण निवडून दिलंय, आता जालनामध्ये काही प्रश्नच शिल्लक राहिलेले नाहीत. म्हणजे सकाळी नळ उघडला काही सकाळी सात ते दहा दूध येतं, दहा ते बारा पाणी येतं. आता इथला विचार करायला पाहिजे की इकडे आपल्या समोर जो गद्दार उभा आहे त्याचा नळ उघडला तर काय येईल? मग तुम्हाला दारूवाला पाहिजे की पाणीवाला पाहिजे?
आणि जालना सगळं सुधारलं असणार, काही प्रश्न शिल्लक राहिले नसणार. पण एकूण जर विचार केला तर ही पंचवीस वर्ष गेली फुकट, मोदींची दहा वर्ष गेली फुकट. आता जालनाकरांनी रावसाहेबांना विचारलं पाहिजे, आता तरी जालना झालं, खूप दिलं तुम्हाला, आता जा बाबा एकदाचे. आता आमचा कल्याणराव तिकडे पाहिजे, कारण आता आम्हाला कल्याण करायचंय जालनाचं.
खासदार कोण असेल?
जनतेला ही गद्दारी आवडलेली नाही आहे. फोडाफोडीचं राजकारण जे आहे ते लोकांना आजच्या तारखेला आवडत नाही आहे. त्यामुळे आपण बघताय इतका चांगला प्रतिसाद लोकांकडून भेटतोय. जसं आम्ही प्रचाराला गेल्यावर लोक स्वतःहून आम्हाला म्हणताय की आम्ही ह्यावेळेस मशालीलाच मतदान करणार आहे. चिन्ह बदललं म्हणून काही फरक नाही पडत. लोकांची जी भावना आहे ठाकरे फॅमिलीवर खूप मोठी आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त एकच ब्रँड आहे, ठाकरे कुटुंब. लोकांना मोदी शाह यांचं फोडाफोडीचं राजकारण बिलकुल आवडलेलं नाही आहे. भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान टिकवायचा असेल की सर्व लोक उद्धव साहेब यांच्या पाठीशी राहतील. Thank you.
काय सांगाल, जनतेचे खासदार कोण असेल?
जनतेचे खासदार, एकनिष्ठ खासदार आपले चंद्रकांत खैरे साहेबच असतील. धर्मांना सोबत घेऊन चालणारं व्यक्तिमत्व म्हणजे चंद्रकांत खैरे साहेब आहे. त्यामुळं आम्हाला चंद्रकांत खैरे साहेबच पाहिजे.
त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांचं चिन्ह कुठलं आहे माहिती आहे तुम्हाला?
त्यांचं चिन्ह मशाले.
जनतेचे सर्व प्रश्न सोडवतील असं तुम्हाला विश्वास आहे?
शंभर टक्के सोडवतील.
पूर्ण खात्री आहे?
हो, शंभर टक्के.
संसद आदर्श पालखेड ग्राम,
कुठून आलात आपण?
पालखेड, वैजापूर तालुका.
पालखेडमधून आलात. काय सांगाल, वैजापूर तालुका. काय सांगाल, जनतेच्या मनातला खासदार कोण असेल?
जनतेच्या मनामध्ये ते खैरे साहेबाचं आहे, कारण धर्माचं देशासाठी त्यांनी अनेक कामं केली आणि चांगल्या, मी एक मी छोट्या गावाची सरपंच आहे आणि त्या गावामध्ये चांगल्या प्रकारचा विकास साहेबांनी केलेला आहे.
अं, खैरे
आणि संसद आदर्श कसं असतं तर पालखेडला येऊन एकदा सर्वांनी बघावं ही माझी इच्छा आहे.
अं, काय सांगाल, जनतेच्या मनातला खासदार कोण असेल?
चंद्रकांत खैरे साहेब.
अं, चंद्रकांत खैरेच का? बाकी भुमरे आहेत, इम्तियाज जलील आहे.
नाही नाही, खैरे साहेबांशिवाय पर्यायच नाही.
पर्याय नाही. अं, खैरे साहेबांना जर आता निवडून आणायचं असेल तर त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
मशाल.
मशाल आहे. अं, तुमच्या ज्या काही शहरातल्या समस्या, काय काय समस्या आहेत?
हं?
तुमच्या शहरातल्या समस्या काय काय आहेत?
ड्रेनेज लाईन, पिण्याचं पाणी,
सर्व समस्या खैरे साहेब सोडवतील असं तुम्हाला पूर्ण विश्वास आहे?
पूर्ण विश्वास आहे.